लाडकी बहीण योजनेसाठी प्रत्येक महिलेच्या बँक खात्यात महिन्याला १,५०० रुपये जमा करणार. त्यासोबतच लाडका भाऊ योजना देखील जाहीर करण्यात आली. त्यासाठी सुशिक्षित बेरोजगारांना विद्यावेतन दिले जाणार असून त्यासाठी महापालिकेने तयारी पूर्ण केली. यासाठी सुमारे ५०० जणांची निवड केली जाणार आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे. त्यानुसार महानगरपालिकेने प्रभाग कार्यालयासह बचत गट शाळांमध्ये हे अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्याचबरोबर आता लाडका भाऊ योजनेसाठी महानगरपालिका प्रशासनाची तयारी पूर्ण झाल्याचे महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी सांगितलं आहे. तसेच महानगरपालिकेच्या आकृतीबंधानुसार सुमारे 5000 पदे शासनाच्या आदेशानुसार आकृतीबंधाच्या 10% सुशिक्षित बेरोजगारांना नियुक्ती करता येते. त्यानुसार महानगरपालिकेत किमान 500 जणांची नियुक्ती करून त्यांना विद्यावेतन दिले जाईल. कौशल्य विकास विभागाला गरजेनुसार पदांची आकडेवारी दिली जाईल. त्यांच्याकडून प्रतीक्षा यादीनुसार दिलेले उमेदवार महानगरपालिकेला घेता येईल. 6 महिन्यांसाठी ही नियुक्ती असेल असं उपायुक्त राहुल सूर्यवंशी यांनी सांगितलं आहे. तर 12वी उत्तीर्ण यांना 6000 रुपये प्रति महिना तसेच पदवी उत्तीर्ण असलेल्यांना 8000 रुपये प्रति महिना तर पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण असलेल्यांना 10,000 रुपये प्रति महिना याप्रमाणे विद्यावेतन असणार आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आली आहे.